नमस्कार मी दादासाहेब लाड अध्यक्ष शिक्षक भारती पुणे विभाग नुकतेच आपल्या कोल्हापूर एस एस सी बोर्ड विभागाचे नूतन अध्यक्ष सन्मानिय राजेश क्षीरसागर साहेब यांनी कोल्हापूर विभागातील सर्व मुख्याध्यापकांची फी सीद्वारे एक मिटिंग आयोजित केली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी एक आदेश दिलेला आहे की सर्व केंद्रावरती सर्व ब्लॉकमध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्या बसवणे बंधनकारक आहे अशा पद्धतीचा आदेश त्यांनी पारित केलेला आहे खरं तर सी सी टी व्हीला येणारा खर्च त्यात संस्थांना वेतने तर अनुदान मिळत नाही में। त्यामुळे हा खर्च कोण करायचा हा खर्च विद्यार्थ्यांच्याकडून घ्यायचा काय का एस एस सी बोर्ड देणार आहे हा प्रश्न निर्माण होत आहे दहावी बारावीच्या परीक्षा यापूर्वी कोल्हापूर विभागामध्ये सुरळीत भयमुक्त वातावरणामध्ये पार पडलेले आहेत हे कित्येक वर्षाचे दाखले आहेत विद्यार्थ्यांना परीक्षा तणावमुक्त भयमुक्त वातावरणात दिल्या पाहिजेत असं एस एस बोर्ड सांगत आणि मग विद्यार्थ्यांना ती माहिती लागणारच आहे की आता आपलं जिथं आपण परीक्षा देणार आहोत त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत मला इकडे थोडंसं सरकून चालणार नाही माझी हालचाल टिपली जाणार आहे यामुळे विद्यार्थी नक्कीच भयभीत होणार आहेत तसेच अगोदरच विद्यार्थी दहावी बारावीचा जादा अभ्यास यामुळे तणावखाले आहे आणि या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामुळं आणखी या घटनेमुळं विद्यार्थी अधिक तणावमुक्त होईल असे आम्हास वाटते एस एस सी बोर्ड सी सी टी व्हीचा आदेश देऊन केंद्रसंचालक पर्यवेक्षक किंवा शिक्षक त्यांच्यावरती अविश्वास दाखवत आहे असा आम्हास वाटते कोणत्याही परिस्थितीत त्यांनी हा आदेश मागे घ्यावा अशी आम्हाला शिक्षक भारतीच्या वतीनं क्षीरसंग साहेबांना विनंती आहे आणि ते करतील अशी अपेक्षा आहे अन्यथा आम्हाच याबाबत आंदोलन करावे लागेल एवढेच या निमित्तानं मी सांगेन धन्यवाद